नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या वर्ल्ड ऑफ सायन्स म्हणजे ScienceByAshokPawar या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. दोन तीन दिवसापासून ही ऍडव्हर्टाईज फिरत आहे. मॅक्झिमम मुलांना वाटलं असेल की सर काय घेऊन आलेलं आहे, तर आता या इमेजवरून थोडंफार तुम्हाला वाटलं असेल की सरांनी काहीतरी वेगळं आणलेलं असेल. त्याच्या पहिले मी सगळ्यांचा धन्यवाद मानतो. जवळपास दोन हजार पंधरा पासून ते आतापर्यंत मी या क्षेत्राच्या रिलेटेड आहे. क्षेत्र कोणतं आहे? स्पर्धा परीक्षा. चौदाच्या अगोदर माझं एमटेक झालेलं आहे. चांगल्या ठिकाणी जॉबची ऑपॉर्च्युनिटी असताना मी टीचिंग या फील्डकडे काय आहे वळलो. टीचिंगचं जर बघितलं मित्रांनो माहित आहे का, तर मी कॉलेजला असताना पासून टीचिंग करतो. माझं शिक्षण पण मी त्याच बेसिसवर केलेलं आहे की कॉलेजला असताना मी जवळपास एक दोन तीन तास शिकवायचो आणि त्याच्यावर माझा खर्च भागवायचो. आणि जेव्हा मी ग्रॅज्युएशन पूर्ण केलंय, एमटेक पूर्ण केलं, तर पुण्यामध्ये येऊन पण मी तीन ते चार हजार रुपये महिन्याने काम केले, एमटेक असून पण, ते पण डिस्टिंक्शन मध्ये. त्यानंतर जेव्हा हे शिकवायला सुरुवात केलो आणि ऑफलाईन चांगलं चालू असताना कोविडच्या नंतर काय ऑनलाईनचा प्लॅटफॉर्म आलं आणि मातीमागच्या जवळपास दीड वर्षामध्ये आपण अपेक्षा कंपनीचं अप्लिकेशन घेतलो आणि त्याच्यावर काय आहे ऑनलाईनला शिकवायला सुरुवात केली. आता सांगायचं तात्पर्य हेच आहे की समजून घ्या की थोडं विषय काय आहे. आणि जेव्हा दीड वर्षामध्ये आपण ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मला चालू केलो तर पाठीमागच्या दीड वर्षामध्ये ऑनलाईनच्या माध्यमातून जवळपास तीस हजार विद्यार्थ्यांनी आपल्या प्लॅटफॉर्मवर ऍडमिशन घेतलं. आणि ह्याची मला आणखी काय म्हणतो गर्वाने सांगू शकतो की असा एकही मला विद्यार्थी दिसला नाही की ज्यांनी निगेटिव्ह कमेंट्स केली असेल किंवा युट्यूबच्या माध्यमाला येऊन निगेटिव्ह काही बोलला असेल. प्रत्येकाचं असं म्हणणं होतं की सर आम्हाला चांगल्या पद्धतीने समजतं आणि याच अनुषंगाने मी आणखी तुम्हाला चांगल्या पद्धतीने द्यायचा प्रयत्न पण केलेला आहे. आणि येणाऱ्या काळात पण सायन्स हा सब्जेक्ट सगळ्यात सोपं बनवावं यासाठी मी अनेक पद्धतीने काय आहे कंटेंट तयार करण्याचा प्रयत्न करतोय आणि शिकवण्याचा पण प्रयत्न करतोय आणि अपेक्षा करतो की तो तुम्हाला आवडत पण असेल. आता बघा, अलीकडच्या काळामध्ये जेव्हा सरळ सेवा हा शब्द येतो तर सरळ सेवेमध्ये अनेक पोस्ट आपल्याला येताना दिसतात. आता जो कंटेंट सायन्स आपल्या ग्राउंड लेवलला जाऊन पोहोचवले त्याच पद्धतीने सरळ सेवेमध्ये काहीतरी करावं असं काही दिवसापासून मला वाटत होतं. आणि माझा एक स्वभाव आहे, जेव्हा मला एखाद्या गोष्टीवर कॉन्फिडन्स असतो तीच गोष्ट मी करत असतो. अदरवाईज फक्त फायद्यासाठी किंवा हे करण्यासाठी मी कुठेही काही करत नाही, ही गोष्ट लक्षात राहू द्या. म्हणजे म्हणजे जसं उदाहरणामध्ये मागच्या दहा बारा वर्षामध्ये मी तुम्हाला असं कोणत्याही दुसऱ्या नवीन प्लॅटफॉर्मवर कुठेही दिसलो नसेल, नाहीतर मला पैशासाठी म्हटलं तर मी चार प्लॅटफॉर्म नवीन जॉईन करून त्या ठिकाणापासून पैसे घेणे हे करणं मला त्याच्याशी काही इंटरेस्ट नाहीये. फक्त इथं माझ्या प्लॅटफॉर्मवर मी स्वतः असतो आणि माझ्यासमोर या सगळ्या गोष्टी घडत असतात. तर मला माहित आहे की आपल्याला जेवढं द्यायचंय ते शंभर टक्के दिलो, ग्राउंड लेवलनी दिलो तर त्या विद्यार्थ्यांपर्यंत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल मित्रांनो. याच अनुषंगाने इथून पुढे सरळ सेवेच्या जेवढ्या काही परीक्षा असणार आहेत त्याच्यामध्ये आरोग्य विभाग, माझा आणि सरळ सेवेचा संबंध कधी आला? मागच्या वर्षी जेव्हा आरोग्य विभागाच्या जागा निघाल्या तर मला काही विद्यार्थ्यांनी फोन केलं की सर आरोग्य विभागाच्या जागा निघाल्यात, आम्हाला विज्ञानचं सायन्सचं अडचण आहे, तुम्ही काय करा टेक्निकलची बॅच चालू करा. मी सहज चालू करावं एक विद्यार्थ्यांच्या फोनसाठी, मला अपेक्षा नव्हती की बाबा ह्याच्यातून आपल्याला खूप काही पैसा कमवायचा आहे, पण जेव्हा विद्यार्थ्यांचे एक दोन फोन आले तेव्हा मी आरोग्य सेवकची एक बॅच रन केली आणि ऍप्लिकेशनला अपलोड करून टाकली की चला काही विद्यार्थ्यांना फायदा होऊन जाऊ. अक्षरशः सांगतो मित्रांनो, माहित आहे का, मोजून दोन ते अडीच महिन्यामध्ये त्या बॅचला जवळपास तेरा हजार विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलं. एवढे विद्यार्थी, एवढं प्रेम, आणि एवढं घेतल्यानंतर मग मी युट्यूबला आलो. युट्यूबला जेवढे लेक्चर घेतले एकही लेक्चर दाखवा की ज्याच्यात खाली कुठेतरी निगेटिव्ह कमेंट्स असेल, सगळे पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत. का? कारण की तेवढं मन लावून शिकवत असतो आपण प्रत्येक गोष्ट. आणि याच अनुषंगाने सरळ सेवेसाठी नुसतं विज्ञान सारखे आरोग्याच्या रिलेटेड तांत्रिक घटकासाठीच नाहीये, तर बाकीच्या घटकासाठी पण क्वालिटी एज्युकेशन आणि नाम मात्र फीस मध्ये भेटणं गरजेचं आहे. म्हणून मी हे टीम घेऊन आलेलो आहे. आता टीम काही असं सरळ उचललेलं नाहीये की एखाद्याला म्हटलो की बाबा तुला चार पैसे देतो तू माझ्याकडे शिकवायला, त्याला चार पैसे देतो तू माझ्याकडे शिकवायला. हे सगळी टीम मध्ये जर बघितलं तर मॅक्झिमम असे लोक आहेत ज्यांना मी जवळून ओळखतो, ज्यांचं टीचिंग मी जवळून बघितलेलं आहे, मला माहित आहे. नाहीतर मी उतरत असताना मग बाहेरून दुसरे मास्तर घेतले असते, पण मला माहित आहे कोण कसं शिकवते अनुषंगाने. यामध्ये बघा, या टीम मध्ये सरळ सेवेसाठी इंग्रजीसाठी जर बघितलं तर डांगे सर आहेत, यानंतर हा घोटी सर आहेत जीके साठी. आता बघा जीकेचे मी चार पाच शिक्षक लावलेले आहे. का? कारण एकच शिक्षक जो आहे तो सगळ्या गोष्टीसाठी एक्सपर्ट असू शकत नाही जीके मध्ये, म्हणून मी डिवाइड करून दिलेले आहे. समजा एका शिक्षकांना म्हणलो की तू हिस्ट्री घे, दुसऱ्या शिक्षकांना म्हणलो की तू फक्त पॉलिटी, त्याच्या रिलेटेड जीकेचं असणारा सगळं पार्ट कव्हर करायचं, यानुसार डिस्ट्रीब्युट केलेलं आहे. प्रफुल्ल सर जर बघितलं तांत्रिकसाठी आहे, एकदम चांगलं सरळ सेवेमधलं नाव आहे. आणि बघा तुम्ही एकदा कसं असणार आहे, काय असणार आहे. आणि मी मुख्य मार्गदर्शक भूमिकेत असणार आहे, म्हणजे याचा अर्थ डेली मी युट्यूबला येणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला काय असेल तर त्या गोष्टी गाईडलाईन्स किंवा तांत्रिकचा घटक असेल किंवा सायन्सच्या रिलेटेड काही पार्ट असेल किंवा करंटच्या रिलेटेड काही पार्ट असेल. यानंतर निलेश राठोड सर महाराष्ट्रातील जवळपास मराठी व्याकरणाचे टॉप एज्युकेटर आहेत, ही गोष्ट लक्षात राहू द्या. युट्यूबला त्यांचं लेक्चर आहे. आणि असे शिक्षक आहेत ज्यांना मी दोन हजार चौदा पासून ओळखतोय आणि चौदा पासून टॉप असणारा शिक्षक आणि आणखी टॉपच असणारा शिक्षक म्हणजे कोण, निलेश राठोड सर आहेत. मराठी एकदम खतरनाक आणि जबरदस्त पद्धतीने शिकवतात. आउट ऑफ मार्क जवळपास प्रत्येक वर्षी दीडशे ते दोनशे विद्यार्थी त्यांचं पीएसआय म्हणून जॉईन होतात, सॉरी पीएसआय म्हणतो, कॉन्स्टेबल यांनी काय आहे पोलीस भरतीमध्ये जॉईन होतात जेव्हा जेव्हा जाहिरात येते त्यावेळी, आणि एकदम चांगले शिकवतात. यानंतर बघा परवीन आहे जो काय करणार आहे जॉग्राफीचा काही पार्ट आणि करंट घेणार आहे. आणि जर बघितलं दीपक सुर्वे सर गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये चांगलं नाव आहे, पुस्तक आहे, युट्यूबला इंस्टाग्रामला भरपूर फॉलोअर्स आहेत, त्यांचं पण रिव्ह्यू बघा आणि त्यानंतर विचार करू शकता.
त्र्यंबक इप्पर सर आहे जो जीकेच्या रिलेटेड दोन सब्जेक्ट घेत असतात, खूप चांगल्या अकॅडमीमध्ये पहिले शिकवलेले आहेत, माझे चांगले मित्र आहेत आणि आणखी काही एक दोन फॅकल्टी जोडले जाणार आहेत. हे सगळ्या फॅकल्टीना एकत्र आणून नॉमिनल फीस मध्ये चालू करायचे. नॉमिनल फीस म्हणजे काय, मला ह्याच्यातलं एक रुपये पण नकोय, फक्त एवढी फीस जमा व्हायला पाहिजे की ज्या फीस मध्ये या लोकांचं फक्त घर आणि या लोकांचा संसार चांगल्या पद्धतीने चालायला पाहिजे. कारण देवाने मला खूप दिलेले आहे, दीड वर्षामध्ये विज्ञानच्या तीस हजार ऍडमिशन दिलेले आहेत, त्याच्यामध्ये पण आपण खूप भरपूर कमी ह्याच्यामध्ये फीस मध्ये काय आहे ते ऍडमिशन देत असतो आणि या अनुषंगाने जे चालू केलेलं आहे. आता सरळ सेवेमध्ये काय काय करायचंय आपल्याला, तर मी इथं काय केलं बघा, एक लक्ष द्या. माझं जो काही सायन्सच्या बॅचेस आहेत मी दुपारी एक पर्यंत ठेवणार आहे. एकच्या नंतर संध्याकाळपर्यंत मला पूर्ण इथं बसून भर द्यायचंय. मी इथं समोर असणार आहे तो फक्त आणि फक्त सरळ सेवेच्या प्लॅटफॉर्मसाठी. का, जसं सायन्स हा प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचला आणखी पोहोचत आहे, त्याच पद्धतीने हा प्लॅटफॉर्म पण तेवढ्याच अभिमानाने तेवढ्याच आदराने तुम्ही या प्लॅटफॉर्म बद्दल काय आहे बोलावं अशी माझी इच्छा आहे, ते पण पुढच्या सहा महिन्यानंतर. कारण सहा महिन्यापर्यंत सगळं कळून जाईल तुम्हाला, दूध का दूध आणि पाणी का पाणी होणार आहे. पण एवढी गॅरंटी आहे मला की माझे जेवढे काही आरोग्य सेवकचे विद्यार्थी आहेत जे सरळ सेवेच्या माध्यमातून मला जोडलेले आहेत, ते प्रत्येक विद्यार्थ्यांनी कमेंटमध्ये सांगावं की आपण कशा पद्धतीने घेतलेलं होतं. आणि त्याच अनुषंगाने सायन्स असेल, पॉलिटी असेल, इकॉनॉमिक्स असेल, मराठी असेल, गणित बुद्धिमत्ता असेल आणि यानंतर जर बघितलं तर इंग्रजी असेल, हे सगळे विषय चांगल्या पद्धतीने बनावं या अनुषंगाने मी प्लॅटफॉर्मची लॉन्चिंग करत आहे. यामध्ये एक गोष्ट आणखी लक्ष द्या, इथून पुढं सर मग असं करा ना, युट्यूबच्या माध्यमातून जास्त हो, युट्यूबच्या माध्यमातून डेली तीन ते चार लेक्चर कंटिन्यू घेणार आहे आणि त्यामध्ये विषयानुसार आपण घेणार आहे मित्रांनो, जेणेकरून की तुमचं बॅकग्राऊंड त्या ठिकाणीच तयार होऊन जाईल. मग तो तलाठीचा विद्यार्थी असेल, मग आरोग्य विभागाचा विद्यार्थी असेल किंवा महानगरपालिकेचे जाहिरात आलेले त्याच्यात विद्यार्थी असेल किंवा पोलीस भरतीचा विद्यार्थी असेल, वन सेवेचा विद्यार्थी असेल, वनरक्षकाचं, तर कोणी असो, ह्याच्यामध्ये कॉमन असणारे सब्जेक्ट कोणकोणते असणार आहेत, तर कॉमन असणारे सब्जेक्ट जर बघितलं तर या ठिकाणी मला सांगा मराठी असणार आहे, यानंतर इंग्लिश असणार आहे, यानंतर जर बघितलं मॅथ आणि रिझनिंग असणार आहे. तर या घटकावर आपल्याला सर्वात जास्त भर द्यायचंय आणि तिन्ही घटकाच्या ज्या फॅकल्टी आहेत ते टॉप फॅकल्टी आहेत. हे तुम्हाला कधी कळणार माहिती आहे का, युट्यूबला आल्यानंतर. मी नाही म्हणत की ऍप्लिकेशनला ऍडमिशन घ्या, काय ती नॉमिनल फीस आहे ते भरा, अजिबात नाही. युट्यूबला बघायचं, त्यानंतर काय तुम्हाला सांगेल की करायचं की नाही करायचं त्या अनुषंगाने. तर हे तीन जे फॅकल्टी आहे एकदम टॉप फॅकल्टी आहे. यानंतर जो तांत्रिक घटक आहे, तांत्रिक कशाचा असणार आहे, मग तो आरोग्याच्या रिलेटेड जेवढ्या काही एक्झाम निघतील त्या सगळ्याचे जे टेक्निकल सिलेबस आहे मी स्वतः घेणार आहे. यानंतर कृषीचा जो काही तांत्रिकचा पार्ट असेल तो पण मित्रांनो माहित आहे का आपल्याकडे या ठिकाणी कंप्लीट केलं जाणार आहे आणि कृषीच्या रिलेटेड असणारे टॉप एज्युकेटर काय मी तुमच्या समोर उभा करणार आहे. का, कारण की कॉम्प्रोमाइज नसायला पाहिजे विनाकारण. आता मी ऍज अ एज्युकेटर आहे, मी उद्यापासून जर इतिहास घेऊन इथे शिकवायला लागलो तर मला सांगा मला लाज वाटायला पाहिजे की नाही, माझा आणि इतिहासाचा काय संबंध आहे? तर तसं इथे होणार नाही मित्रांनो. मी ज्या ठिकाणी ज्या गोष्टीची गरज आहे त्या ठिकाणी तोच औषध देणं गरजेचं आहे. कारण मी सायन्सचा मास्तर आहे, मला माहित आहे कोणत्या डिसीजसाठी कोणतं ड्रग्ज द्यायचंय ते.
तर हे माहित असणं गरजेचं आहे, त्या अनुषंगाने आपण घेणार आहे. हे दोन तांत्रिक असणार आहेत किंवा अन्य कोणते तांत्रिक असेल तर त्या अनुषंगाने आपण उपलब्ध करून देणार आहे. तर हे जे फॅकल्टी सांगितले हे फॅकल्टी तुम्हाला उद्यापासून जो आहे युट्यूबला उपलब्ध होऊन जाईल. एकच अपेक्षा आहे की जसं आरोग्य सेवकांनी सायन्सला प्रेम दिला, अपेक्षा करतो त्याच पद्धतीने प्रेम देणार. आणि तुम्ही तुमच्या मित्र परिवारापर्यंत एवढं तरी सांगताल की ScienceByAshokPawar हे काय आहे की सरळ सेवेचं प्लॅटफॉर्म उभा करतोय आणि ते पण काय आहे विद्यार्थ्यांसाठी आणि एकदम नॉमिनल फीस मध्ये. जसं सायन्सची फीस आपली स्टेट बोर्डची किती आहे, अडीचशे रुपये टेस्ट बोर्ड आहे, कुठून कुठपर्यंत, सहावी पासून ते दहावी पर्यंत, आणि ते पण ऑफरमध्ये दोन तीन दिवसात पंचवीस रुपयाला देणार आहे. तर आपल्याला त्याच्याचं काही प्रॉब्लेम नाहीये. यासाठी काय आहे, फक्त प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. टेलिग्राम मी आपल्या आपलं जो ScienceByAshokPawar या टेलिग्राम चॅनल आहे त्याला मी सेपरेट सरळ सेवेचं टेलिग्राम आपण काय लिंक टाकलेली आहे, युट्यूब सेपरेट क्रिएट केलेला आहे. का? कारण कंटेंट आणि अपडेट डेली तुमच्यापर्यंत जावं अशी मी काय आहे या ठिकाणी अपेक्षा करतो, त्या अनुषंगाने ते टाकणार आहे. आणि तुमच्याकडून अपेक्षा एकच आहे की ते चॅनलला जॉईन करा, मित्र परिवारापर्यंत आपली लिंक शेअर करा आणि काही जरी वाटलं तर आवर्जून तुम्ही काय मला कॉन्टॅक्ट करू शकता, कारण सरळ माझा नंबर देत असतो. रात्री दोन वाजेपर्यंत जरी काय आहे मित्रांनो माहित आहे का, जरी कॉल आले तर मी रिसीव्ह करत असतो. तर आता बघा मी प्रफुल्ल सरांना सांगतो की त्यांनी काही गोष्टी सांगावं, कारण त्यांना आणखी काय आहे जास्त एक्सपिरियन्स आहे सरळ सेवेचं आणि ते तुम्हाला काय आहे काही गोष्टी या ठिकाणी सांगतील प्रफुल्ल सरांना. हा, दीपक दीपक सुर्वे सर असतील बघा, दीपक सुर्वे सर आहेत, गणितांचं पुस्तक आहे आणि जवळपास मी खूप दिवसापासून ओळखतो सरांना. एवढ्या चांगल्या क्वालिटी युट्यूबला लेक्चर पण आहेत, इंस्टाग्रामला पण बघा, फॅन फॉलोअर पण खतरनाक आहे सरांचं. तर तुम्ही आवर्जून एकदा तिथं जाऊन बघा. आणि दीपक सुर्वे सर तुम्हाला काही चार गोष्टी सांगतील कशाच्या रिलेटेड प्लॅटफॉर्मच्या बद्दल आणि कसं जाणार आहे आपण त्या अनुषंगाने तुम्हाला बोलतील.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Deepak Surve science by Ashok Pawar sir या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपण सरळ सेवेसाठी एक नवीन चॅनल काढलेला आहे. तर आता तुम्हाला व्यवस्थित टेलिग्रामवर लिंक वगैरे पाठवतीलच, नो डाऊटमध्ये. मी तुम्हाला मॅथ्स अँड रिझनिंग, गणित आणि बुद्धिमत्ता हा प्रामुख्यानं विषय घेणार आहे. आता गणित आणि बुद्धिमत्तेचा अभ्यास कसा करायचा, एखादं प्रकरण असेल तर स्टार्ट टू एंड त्याचा अभ्यास कसा करायचा, आजपर्यंत सरळ सेवेला त्यावरनं प्रश्न कशा पद्धतीने आलेत याचा अभ्यास मी बारकाईनं केलेला आहे. जवळजवळ तीस ते पस्तीस पुस्तकाचा एकत्रित अभ्यास करून मी सरळ सेवेवरती अंकगणितावरती पुस्तक काढलेलं आहे आणि येणाऱ्या महिन्याभरात तुम्हाला बुद्धिमत्तावर पुस्तक तुम्हाला अवेलेबल होणार आहे. त्याच अनुषंगानं मी तुम्हाला सांगतोय की गणित आणि बुद्धिमत्तामधील मला एकशे पन्नास प्लस बॅचचा अनुभव आहे. त्या एकशे पन्नास प्लस बॅचच्या अनुभवावरनं मी तुम्हाला सांगू शकतो की येणाऱ्या दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये एव्हाना T C S I B P S पॅटर्ननुसार जरी सरळ सेवेला प्रश्न विचारलं तर कोणत्या पद्धतीनं प्रश्न असणार आहेत. लवकरच आपली सिरीज उद्यापासून म्हणलं तरी आपली आपल्या युट्यूब चॅनलला चालू होते. त्या माध्यमातून तुम्हाला दररोज अपडेट मिळतच जाईल. Thank you.
प्रफुल्ल सर आहेत जे जीकेचा आणि तांत्रिकचा पार्ट घेतात, त्यांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी काय आहे तुम्हाला थोडं मार्गदर्शन करावं. म्हणजे एक एक समजून घ्या की विषय होणार आहे कसं. आता तुम्ही ज्या ज्या शिक्षकांची मी तुम्हाला नावं सांगतो, तुम्ही युट्यूबला जायचं, प्रत्येकाचं नाव सर्च करायचं, त्या ठिकाणी बघायचं. आणि माझं टार्गेट एकच आहे, मी पहिले सुरुवातीलाही म्हटलो तुम्हाला, फीस एकदम नॉमिनल ठेवायची आहे. मला पन्नास पैसे नाही, झिरो पॉईंट झिरो वन पैसे उरले नाही तरी चालतं. का? कारण माझं प्लॅटफॉर्म चांगलं चालू आहे. फक्त एवढी इच्छा होती की जसं जिल्हा आपण ह्याला काय म्हणतो आरोग्य सेवकला जसं मुलांचं मला प्रेम भेटलं त्या पद्धतीने आणखी जास्त मुलं मला जोडली जात असेल तर काय प्रॉब्लेम आहे. तर या अनुषंगाने काय आपण हे प्लॅटफॉर्म उभा केलेला आहे. प्रफुल्ल सरांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी काय आहे विद्यार्थ्यांना थोडं सांगावं की नेमकं प्लॅटफॉर्म कशा स्वरूपात आपलं पुढे जाणार आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ScienceByAshokPawar ह्या आपल्या विद्यार्थीप्रिय महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या सायन्सच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी प्रफुल्ल कुमार तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. सरांनी आम्हाला ज्यावेळेस फोन करून विचारणा केली की सर आपल्याकडे वेळ आहे का, आणि तो वेळ महाराष्ट्रातल्या सर्व बंधू भगिनींच्या आयुष्यासाठीचा आहे, आणि त्यावेळेस मी कुठलीही कंडिशन न ठेवता सरांना होकार दिला. आणि सरांनी ती टॅगलाईन ज्यावेळेस मला विचारली होती की सर ही टॅगलाईन जमली का, आणि त्या टॅगलाईन मध्ये सरांनी तरुणाईंच्या भविष्याबद्दल बोललेलं होतं. हा कुठला क्लास नाही किंवा कुठला प्रोग्राम नाही किंवा कुठला युट्यूब लाईव्ह नाही किंवा हा कुठला टाइमपासचा किंवा मनोरंजनाचा प्रोग्राम नसून तुमच्या आयुष्याचा प्रश्न असल्यामुळे जे काही विद्यार्थी मित्र वेगवेगळ्या परीक्षेची तयारी मागच्या काही कालखंडापासून करत आहे, आता काही लोकांनी सुरुवात केली आहे, या सगळ्यांचं सरते शेवटी जर टार्गेट काही असेल तर कुठेतरी आपल्याला छोटी मोठी जॉब का होईना ती मिळावी आणि आपल्या आई वडिलांनी जे आतापर्यंत आपल्यासाठी कष्ट केले त्या सगळ्या कष्टाचं चीज व्हावं म्हणून प्रत्येक महाराष्ट्रातल्या शिक्षकाकडे आपल्या आदरानं पाहणारा हा सगळा बंधू भगिनींचा जो वर्ग आहे त्या सगळ्यांना न्याय देण्यासाठी ही जी बिग अनाउन्समेंट आज सरांनी केली त्याबद्दल सरांचं मी मनापासून धन्यवाद मानतो. आणि विशेष रूपाने मी तुम्हाला हे या ठिकाणी सांगू इच्छितो, ही जी काही टीम आहे जे एका विचारानं या ठिकाणी एकत्र आलेली आहे आणि तो विचार असा आहे की येणाऱ्या कालखंडामध्ये तुमच्या ज्या काही परीक्षा होऊ घातलेल्या आहे त्या परीक्षा कशा पद्धतीनं आपल्याला सोप्या करता येईल, कशा पद्धतीनं तुम्हाला आमचा संपूर्ण अनुभव आणि आमच्या संपूर्ण ज्ञानाचा पुरेपूर वापर करून तुमच्या सगळ्या मार्कांमध्ये वाढ करता येईल आणि निश्चितच अतिशय कमी कालखंडामध्ये एक चांगला निकाल देण्याचा हा सगळा प्रयत्न आहे, असंच मी या ठिकाणी सरांच्या वतीने सांगू इच्छितो. ही गोष्ट मी या ठिकाणी काय करतो, सर्वांच्या वतीनं जाहीर करतो. आणि तुम्हाला काय करायचं आहे, टप्प्याटप्प्यानं हा सगळा प्लॅटफॉर्म पहिल्यांदा तुम्हाला पाहायचा आहे की कशा पद्धतीनं हा सगळा प्रोग्राम चालू आहे. त्यानंतर जसं जसं तुम्हाला हा सगळा प्रोग्राम आवडेल, ज्या ज्या शिक्षकांचं शिकवणं आवडेल, या सगळ्या प्लॅटफॉर्मचा उद्देश तुम्हाला क्लिअर होईल, त्यानंतरच खऱ्या अर्थानं तुम्हाला सगळ्या लोकांना काय करायचं आहे निश्चितपणे प्रामाणिकपणे सांगायचं आहे. जशा पद्धतीनं आजपर्यंत तुम्ही सर्व लोकांनी या सगळ्या शिक्षकांना निश्चितपणे साथ दिली तशीच सगळी साथ तुमच्या विद्यार्थी मित्रांची असेल. आणि सरते शेवटी मी तुम्हाला हेच सांगतो की येणाऱ्या कालखंडामध्ये अजूनही भरपूर साऱ्या परीक्षा सरळ सेवेच्या माध्यमातून होणार आहे. महाराष्ट्र सरकारने दीडशे दिवसांचा जो प्रोग्राम जाहीर केला त्यामध्ये पुन्हा एकदा जाहीर केलं की महाराष्ट्र सरकारमध्ये असलेल्या सगळ्या पंच्याहत्तर हजार पदांची विशेष अशा पद्धतीने भरती होणार आहे, ज्यामध्ये नगर परिषदची भरती असेल, तलाठीची भरती असेल, जिल्हा परिषदची भरती असेल, डब्ल्यू आर डी ची असेल, असिस्टंट इंजिनियर असेल, जेई असेल, या सगळ्या विविध पदांच्या संदर्भामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला टप्प्याटप्प्याने पदभरती येताना दिसणार आहे. दोन हजार तेवीस मध्ये देशाला स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, त्यावेळेस महाराष्ट्र सरकारने विशेष रूपाने पंच्याहत्तर हजार पदांची घोषणा केली होती. त्यामध्ये साधारण एक लाख तेरा हजारांच्या आसपास पद भरली गेली आणि ती सगळे विद्यार्थी मित्र जॉईन झाले, ज्यामध्ये आपले अनेक विद्यार्थी आहे, वेगवेगळ्या डिपार्टमेंटला आहे. मला असं आठवते की प्रत्येक डिपार्टमेंटला कुठल्या ना कुठल्या कामांच्या निमित्तानं ज्यावेळेस जातो किंवा महाराष्ट्रभर फिरतो त्यावेळेस कोणता ना कोणता विद्यार्थी भेटतो आणि सांगतो प्रफुल्ल सर आहात का? त्यावेळेस कुठेतरी ह्या सगळ्या कष्टाचं किंवा ह्या सगळ्या केलेल्या कामाचं चीज होतंय किंवा याचं एक वेगळं समाधान मिळते आणि हे समाधान अजून उत्तरोत्तर आमच्या आयुष्यामध्ये ह्या सगळ्या कामाच्या माध्यमातून वाढत जावो अशी प्रार्थना करतो आणि तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देऊन आजच्या भागामध्ये इथेच थांबण्याचा प्रयत्न करतो. लवकरच भेटू कंटेंट घेऊन, विशेष माहिती घेऊन आणि तुमच्या सगळ्या परीक्षेला मदत करण्याच्या उद्देशानं. तोपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद. पुन्हा एकदा आदरणीय अशोक पवार सरांना मी धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघा मित्रांनो, शेवटचे मी फक्त एक दोन मिनिट घेतो तुमचे. उद्यापासून जो आहे सायन्स बाय अशोक पवारचा जो आपलं युट्यूब चॅनल आहे त्याच्यावरच हे व्हिडिओ सुरुवातीला पडतील. आपण सेपरेट प्लॅटफॉर्म उभा करणार आहे, तर युट्यूब पण सेपरेट असेल आणि टेलिग्राम पण, पण त्याला थोडा वेळ लागेल. उद्यापासून जो आहे लिंक ती शेअर केली जाईल, जसं जसं मुलं त्याकडे जुळतील तर उद्यापासून पहिल्यांदा व्हिडिओ कुठं पडेल, सायन्स बाय अशोक पवार या आपल्या युट्यूब चॅनलवर. आणि दररोज कदाचित मी मी म्हणजे माझ्या म्हणण्यानुसार दररोज तीन लेक्चर टाकायचा माझा प्रयत्न आहे. एक म्हणजे गणित बुद्धिमत्ताचं लेक्चर असेल, एक मराठी आणि एक जी के, हे कंटिन्यू किंवा दोन जी के, तर ही युट्यूबला कंटिन्यू चालू राहील. म्हणजे येणाऱ्या काळात जेवढे काही पेपर होणार आहेत, मग पोलीस भरतीचा असो, एन असो, तर या ठिकाणी पण तुमचं चांगलं काय आहे ग्राउंड बनणं गरजेचं आहे. आणि असं नाही म्हणत आहे की मी अनाऊन्स केलो आणि तुम्ही उद्यापासून माझ्यावर भरोसा ठेवून टाका, अजिबात नाही. मी कारण की वेगळ्या मेंटॅलिटीचा माणूस आहे आणि मला अपेक्षा पण नाहीत. यासाठी मला एक काय अपेक्षा आहे माहिती आहे का कोणती, ते म्हणजे उद्यापासून युट्यूबला तुम्ही जोडले जा, कंटेंट बघा, मराठीचं बघा, इंग्रजीचं बघा, त्यानंतर मॅथ अँड रिझनिंगचं बघा, जीकेचं बघा आणि त्यानंतर काय करायचं निर्णय. आणि ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की सर मी एखाद्या कोणत्या तरी एक पन्नास शंभर रुपये भरून ऍडमिशन घेतलं होतं परंतु काय मला काही फायदा झाला नाही, भाऊ सांगायचं मी दहा पटीने फीस पण रिटर्न करून टाकेल. कितीतरी मुलांना आपण देतच असतो. सायन्सच्या बाबतीत पण तसंच आहे. आता काही ना असं नको वाटायला पाहिजे की सर हे सगळेच बोलतात पण हेच असतात तेच असतात, परंतु काय माहित आहे का, माझं वेगळं आहे. मी जवळपास माझ्याकडे तीस हजार ऍडमिशन आहेत. माझ्याकडे कोणताही मुलगा आला, समजा एखाद्याने म्हटलं की सर मी हँडिकॅप आहे किंवा मला डोळ्याने दिसत नाहीये, मी माझ्या आयुष्यात कधी व्हेरिफिकेशन केलं नाही, त्याला कधीच म्हणलो नाही की तू डिटेल खरंच आहेस का, मला डॉक्युमेंट पाठव, मला हे पाठव, कधीच नाही. का? कारण मी देऊन टाकतो बॅचेस. का? माझं एक सरळ म्हणणं आहे, कारण तो जरी खोटं बोलत असेल ना, तो एज्युकेशनसाठी बोलतोय, तो शिक्षणासाठी बोलतोय, त्याला माझ्याकडून काहीतरी शिकायचं आहे. म्हणून मी डबल व्हेरीफाय नाही करत की तू हे डॉक्युमेंट पाठव, मग तुला खरंच वडील नाहीत का, खरंच आई नाही का, मग कागदपत्र पाठव. आयुष्यात मी कोणालाही असं म्हटलेलो नाहीये. मला फक्त फोन येणं की सर असं आहे, तर मी त्या मुलांना कधीच नाराज केलेलो नाही. का? कारण मला माहित आहे, समजा की दहा मुलांनी मला फोन केलं आणि त्याच्यातले जवळपास पाचच मुलं जे आहेत खरंच त्यांना प्रॉब्लेम होतो, बाकीचे पाच मुलं नॉर्मल होते, तरी फोन केले, काय फरक पडतो भाऊ? त्यांनी कशासाठी फोन केलं? शिक्षण मागण्यासाठी फोन केले आणि शिक्षण देण्यासाठी थांबलेलो आहे. आणि त्यांनी समजा ते प्रत्येकाचे हजार हजार रुपये मला येणार होते, पाच हजारांनी काय मी करोडपती होणार नाही आणि माझे बुडले म्हणून मी काय भिकारी होणार नाही. तर या मेंटॅलिटीचा माणूस आहे. यासाठी काय माहित आहे का, येणाऱ्या काळात थोडं तुम्ही टचमध्ये राहा आणि त्याच्यानंतर मी पुन्हा तुमच्या समोर येईल आणि रिव्ह्यू देण्याचा प्रयत्न करेल की नेमकं काय आणि कसं असणार आहे. तुम्ही रिव्ह्यू देत जा, त्याच्यातून आणखी काही नवीन भेटलं, नवीन पद्धतीने केलं तर ही काय आहे चांगलं होईल मित्रांनो. तर चालतं, या ठिकाणी थांबतो. फक्त उद्यापासून आपल्या ScienceByAshokPawar या युट्यूब चॅनलला काय करा, मी एकदा कमेंट तुमचे बघितलेले नाहीत. नाही नाही नक्की सगळे विषय जे आहेत त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचंय आपण घेणार आहे. सायन्सला जसं प्रेम दिलं तसंच मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो, जसं सायन्स तुम्हाला वाटतं की अशोक पवार सर सायन्समुळे माझं सायन्स एकदम क्लिअर आणि चांगलं झालं, त्याच पद्धतीने सरळ सेवेत एकच बॅच करताल ते पण नॉमिनल फीस मध्ये, पण त्याचं आउटपुट तुम्हाला जबरदस्त. तुम्ही फक्त उद्यापासून काय करा माहित आहे का, मराठी कोण शिकवणार सर, मराठीला अभि निलेश राठोड सर आहेत. निलेश राठोड सर जर बघितलं तर टॉप माणूस आहे, युट्यूबला बघा माझ्यापेक्षा टॉप. तुम्ही म्हणता ना की अशोक पवार सर चांगले शिकवतात, तर भाऊ माहित आहे का, मी ज्याच्याकडून शिकायचा प्रयत्न केलो, ज्याच्याकडून कसं शिकवायचं शिकलोय, ते म्हणजे मराठीचे निलेश राठोड सर आहेत. ही गोष्ट लक्षात राहू द्या. त्यासाठी युट्यूबला तुम्ही उद्यापासून ते जर आले, तुम्ही म्हणताल सर असं माणूस महाराष्ट्रात मी मराठीसाठी बघितलेलंच नाहीये, समजलं? तर मी तीन जे खतात म्हणजे सगळे व्यवस्थित घेतलेले आहे. जीके साठी पण एकत्र एका शिक्षकाला नाही चढवलेले, सेपरेट सेपरेट ठेवलेले, मराठी गणित सगळे व्यवस्थित आहे. ओके, तर चालतं, मित्र परिवारापर्यंत आवर्जून ही काय आहे प्लॅटफॉर्म तुम्हाला पोहोचवण्याचं काम करा आणि त्याचं मी शंभर टक्के तुम्हाला आउटपुट दिल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. तर चालतं, या ठिकाणी थांबतो, भेटू आपण काय युट्यूबला पुन्हा नवीन काहीतरी घेऊन येतो आणि उद्यापासून कंटेंट पण सुरू होऊन जाईल. धन्यवाद मित्रांनो.